की धर्मा ऐक, राज्यामध्ये स्त्रीचा सन्मान कसा करावा हे भीष्माचार्य सांगायला लागले. काय? स्त्रियांचा सन्मान मान कसा करावा हे भीष्माचार्य सांगायला लागले. आणि द्रौपदीनं ऐकलं, द्रौपदीला हसू आलं. ऐका, भीष्माचार्यांनी सगळं सांगितलं आणि शेवट भीष्माचार्य सांगतायत, ऐक धर्मा, आपल्या राज्यामध्ये स्त्रीचा सन्मान झाला पाहिजे, स्त्रीला मान दिला पाहिजे, स्त्रियांचा अपमान होता कामा नये. ज्या राज्यात स्त्रियांचा अपमान होतो तिथं दुष्काळ पडल्याशिवाय राहत नाही, वगैरे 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 भीष्माचार्य सांगायला लागले. आणि ती ऐकून द्रौपदीला हसायला लागलं आलं. मग भीष्माचार्य म्हणतात, कोण हसतंय? द्रौपदी समोर आली आणि म्हटली, तातश्री मी हसते. म्हटले, का बरं तू हसण्याचं कारण काय? द्रौपदीनं गोड उत्तर दिलं. द्रौपदी म्हटली, भीष्माचार्य आत्तापर्यंत सगळं तुमचं मला पटलं, नीती कशी असते, न्याय कसा, प्रजा कशी सांभाळावी, जनता कशी सांभाळावी, अतिथीचं पालन पोषण, अतिथीचा सन्मान कसं करावा, सगळं मला पटलं. पण तुम्ही शेवट जे सांगितलं ना, स्त्रियांचा सन्मान केला पाहिजे, स्त्रीचा अपमान करायला नको, स्त्रियांना कसा मान दिला पाहिजे, हे जे तुम्ही सांगितलं ना, म्हटले मला पटलंच नाही. का बरं पटलं नाही? द्रौपदीनं उत्तर दिलं, भीष्माचार्य आज तुम्ही तत्वज्ञान सांगताय स्त्रियांचा मान सन्मान कसा करावा, हे तत्वज्ञान जर त्या राजसभेमध्ये दुर्योधनाला आणि दुःशासनाला सांगितलं असतं तर माझं वस्त्रहरण झालं नसतं. कोण म्हणतंय? द्रौपदी म्हणते. कोणाला म्हणते? भीष्माचार्याला म्हणते. हे तत्वज्ञान जर काही वर्षापूर्वी तुम्ही त्या राजदरबारामध्ये सांगितलं असतं तर माझं वस्त्रहरण झालं नसतं. जर माझं वस्त्रहरण झालं नसतं तर मी आणि पांडवांनी कौरव कुलाचा नाश करू अशी शपथ घेतली नसती. आणि जर ती शपथ घेतली नसती तर आज भीष्माचार्य तुम्ही सुद्धा शरपंजरी पडले नसती. आता ऐका, द्रौपदीनं असं म्हटल्यानंतर भीष्माचार्य म्हणतात, द्रौपदी तुझं 100% बरोबर आहे, तू सांगितलं ते मला पटलंय, ते खरंय, पण ऐक ना द्रौपदी, त्यावेळी मला ही नीती सुचली नाही. का सुचली नाही? त्यावेळी मला हे तत्वज्ञान सुचलं नाही, त्यावेळी मला त्यांना म्हणता आलं नाही स्त्रीचा मान कसा करावा, सन्मान कसा करावा, अपमान करू नये, हे दुर्योधनाला आणि दुःशासनाला मला सांगता आलं नाही. त्याचं कारण आहे, त्यावेळी त्या काळामध्ये माझ्या पोटात जे अन्न होतं ना ते दुर्योधनाच्या घराचं होतं. कोणाच्या? दुर्योधनाच्या. आणि दुर्योधनाच्या घरचं अन्न खाल्लं, शरीरामध्ये तसं रक्त तयार झालं, म्हणून त्यावेळी हे तत्वज्ञान मला सुचलं नाही. आणि आज मला हे तत्वज्ञान सुचतंय, त्याचं कारण अर्जुनानं बाण मारले, शरीरामध्ये बाण घुसले, शरीरामधून सगळं ते दूषित रक्त बाहेर निघून गेलं आणि मग आज मला तत्वज्ञान सुचलं. आणि म्हणून स्वयंपाक करताना रोजच माझ्या नवऱ्याची दुसरी बायको पाहूनच, तुम्ही जागे आहेत ना, अजिबात पाहू नका. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, ये नाथ नारायण वासुदेव, राजा राम राम राम, सीता राम राम राम. देवाचं भजन करत स्वयंपाक करावा. ऐका, 16,108 बायका स्वयंपाक करायला लागल्या. इतक्या सुग्रणी होत्या महाराज, अर्ध्या तासात त्यांनी स्वयंपाक बनवला, कारण 9 वाजून गेले होते. किती? <laughs> 9 वाजून गेले ते. त्यांनी झटपट स्वयंपाक बनवला. काही जणांना आळस यायला लागले, काही जणांना जांभळ्या यायला लागल्या, काही जणांना डुकले यायला लागल्या, पण तरीसुद्धा त्यांनी स्वयंपाक फास्ट बनवला. सगळ्यांनी पाट्या भरल्या. पाट्या आता जुन्या काळात आताच्या सारख्या छोट्या पाट्या नव्हत्या, मोठाले ते झापं म्हणायचे ना पहिले, तुम्ही कोंबड्या डालायचे त्याच्याकडे, त्याला काय म्हणायचे हे जुन्या लोकांना कळेल, आमच्या काळात असायचे बरं ते झापं.
आमच्या काळात, आता तुमच्या काळात आहेत की नाही माहीत नाही, पण आमच्या काळात ते झापं, महाराज यांचं लय ढिलं नेटवर्क आहे हो, यांना काय करावं. आमच्या काळात ते झापं असायची, ते झापामध्ये स्वयंपाक भरला, सगळे झापं त्या सगळ्यांनी डोक्यावर घेतले. जिनं जो स्वयंपाक बनवला त्या झापात भरला, डोक्यावर घेतला, देवाची आज्ञा घेतली आणि यमुनेच्या किनाऱ्यावरती आले आणि पाहिलं पलीकडे जायचंय, पलीकडल्या बाजूला दुर्वास ऋषी, पण यमुनेला दुथडी भरून पाणी, मग पलीकडे जायचं कसं? मग परत बाकीच्या म्हटल्या तुम्ही इथं थांबा, आम्ही ज्या लाडाच्या त्या 8 जणी देवाकडे जातो. 16,100 नदीच्या किनाऱ्यावरती बसवल्या आणि ज्या लाडाच्या होत्या त्या देवाकडे लाडीक लाडीकपणे आल्या. आता देवानं विचार केला तुम्ही स्वयंपाक घेऊन गेले, ते म्हटले परत कशामुळे आल्या? त्यांनी सांगितलं देवा स्वयंपाक सुंदर केला, सगळं झालं, सगळं झालं, सगळ्या बायका सगळ्या राण्या यमुनेच्या किनारी गेले, पण देवा घोटाळा झाला. काय झालं? यमुनेला भरपूर पाणी, पलीकडे जायचं कसं? देवाने सांगितलं एक काम करा, काय, यमुनेच्या किनाऱ्यावरती उभे राहा. कुठं कुठं? यमुनेच्या किनाऱ्यावरती. यमुनेला हात जोडा आणि यमुनेला म्हणा हे यमुना माते, लक्ष देऊन ऐका, यमुनेला म्हणा हे यमुना माते, हे यमुना माते, जर आमचा पती <laughs> भगवान श्रीकृष्ण परमात्मा जर आजन्म ब्रह्मचारी असेल तर यमुने वाट. तुम्ही जागे आहेत ना? जागे आहेत का? पण डोके आहेत ना जागेवर? कोण सांगतंय? कोण सांगतंय? भगवान परमात्मा नाम कृष्ण. कोणाला सांगतोय? गवळणीला नाही, बायकांना. कोणाच्या? कोणाच्या? स्वतःच्या बायकाला सांगतोय. काय? यमुना मातेला सांगा काय, जर आमचा पती, कोण? आमचा पती भगवान श्रीकृष्ण जर आजन्म ब्रह्मचारी असेल तर यमुने काय कर? वाट दे. बाकीच्या जरा गप बसल्या, पण रुक्मिणी जरा जास्तच लाडाची होती. ती म्हणली देवा लाज नाही वाटत का रे? अरे म्हटले आमच्यातल्या प्रत्येकीला कोणाला 2 कोणाला 3 लेकरं आहेत, हा, आणि मग याचा अर्थ तू आमच्यावरती संशय घेतोय की काय? इथं 2 अर्थ निर्माण होतात. तू जर ब्रह्मचारी मग ही लेकरं कोणाचे, हा एक प्रश्न. आणि दुसरा मुद्दा असा आहे, तू ब्रह्मचारी नाही हे जगाला सांगितलं तर पटन, आम्हाला कसं पटणार आहे? आणि तरी सुद्धा तू काय म्हणतोय? काय शपथ घाला यमुनेला, हे यमुना माते आमचा पती भगवान श्रीकृष्ण आजन्म ब्रह्मचारी असेल तर यमुने वाट दे. हे म्हणलं देवा तुला काही पटतंय का? तुझं डोकं जागेवर आहे का? मस्त 9 वाजून गेले बुवा, जेवणाचा टाईम झाला, पण असं डोकं बिघडल्यासारखं का करतो? असं कुठं असतं का? तू का म्हणे नटधारी आणि भोग भोगुनी, असं कुठं जमतंय का? देवाने सांगितलं हे पहा, जे सांगितलंय तेच करायचं, बाईच्या जातीनं डोकं लावायचं नाही. कोण कोणास म्हणाले त्यावेळेस देवाने आताच नाही, तेव्हापासून देवानं सांगितलेलं आहे काय, बाईच्या जातीनं जास्त काय करायचं नाही, डोकं लावायचं नाही. पण तुम्ही डोकं लावल्याशिवाय राहत नाही. आणि इतकं डोकं लावता, मी महाराज ओमकार महाराज मी या मताचा आहे, जेवढं डोकं आहे तेवढं लावलं तर ठीक आहे हो, पण नसताना वाढव लावते हे डोकं. यांना वाढव कामं करायची सवय लागली. वाढव हे हातभर पुढंच चालतात, हातभर पुढं. नवरा म्हटला नाही नाही इथं नाही नाही, हातभर पुढंच बुवा. हे नशीब एवढं, हे खुरपायला लागल्यानंतर खुरपीत खुरपीत शेजाऱ्याच्या वावरात जात नाही, एवढंच नशीब चांगलं आहे. नाही तर यांना हातभर पुढंच चालायची सवय. आपल्या बांधावून कसं काय वळतात तेवढं बरं कळतं यांना, नाही तर हे हातभर कायम पुढंच येत महाराज, जास्त डोकं लावायची सवय. एक काय झालं, एक ब्राह्मण होता, ब्राह्मण.
आणि गावात एका मोठ्या पाटलाच्या बापाचं वर्षश्राद्ध, आणि वर्षश्राद्धाला गेला आणि त्यांनी पाहिलं व तिथं एक किर्तन, मोठा कीर्तनकार, तुमच्यासारखी चांगली गायक, चांगली वादक, चांगली सिस्टीम, त्यानं सगळं पाहिलं. आणि 4 महिन्यावर त्याच्या बापाचं वर्षश्राद्ध आलं. तर त्यांनी विचार केला की आता आपल्या बापाचं सुद्धा एवढंच वर्षश्राद्ध करायचं करायचं. घरी आला आणि बायकोला म्हटलं, ऐकलं का गं? म्हटली काय हो? म्हटले मला तुला एक सांगायचं. म्हटले सांगा ना, काय सांगायचं आहे? तिनं विचार केला आज गडी लईच लाडात आला, इतके दिवस कधी असं बोलत नव्हता पण आज लाडात आलाय. आणि ते घोटाळा असं आहे, काही काही वेळा लाडात आल्यानंतर हे वेगळा अर्थ घेतात बरं का, यांना वाटतं काहीतरी घोळ करून आला. मग ते म्हणले नेमकं झालंय काय, आज लईच लाडात आलाय बा तू. म्हटलं काय नाही, मला तुला एक सांगायचंय. काय सांगायचंय? काय नाही म्हटले, 4 महिन्यानंतर आपल्या बाबांचं वर्षश्राद्ध आलंय, आज गावात अमुक अमुक पाटलाच्या वर्षश्राद्धाला गेलो होतो, त्यांच्या पोरांनी काय कार्यक्रम केला, काय कीर्तनकार, काय गायक, काय वादक, काय तो समाज, काय ती सिस्टीम, काय ते जेवण, हा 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 सुंदर केलं. आपण सुद्धा आपल्या बाबाच्या टायमाला असं सगळं करायचं. आता तिला वाढव चालायची सवय होती, उरफाट चालायची सवय. हे असं म्हटल्यानंतर ती म्हणली अजिबात जमणारच नाही. म्हटले का बरं, काय केलं म्हटले तुमच्या बापाने आपल्यासाठी? नीट घर नाही, नीट जमिनी नाही, नीट काय नाही, धन नाही, दौलत नाही, काहीच नाही, जमणार नाही. आता यानं विचार केला हिच्या डोक्याला डोकं लावून उपयोग नाही. आणि बरेच जण त्याच्यामुळेच दिंडीत येते, हिच्या डोक्याला डोकं लावायला नको, तुम्ही जागे आहेत ना, हिच्या कुठं डोक्याला डोकं लावून भरीत करून घेता, नको डोक्याला डोकं. हा म्हटलं हिच्या डोक्याला डोकं लावायला नको. म्हटलं बरोबर आहे तुझं, तू म्हणती तेच खरं आहे, आपल्या बापानं तरी काय केलं, कुठं काय नीट घर आहे का जमिनीत का गाडी का घोडी, काहीच नाही, करायचंच नाही म्हटले. बरेच दिवस निघून गेले आणि म्हटलं तुझंच बरोबर आहे, अजिबात कार्यक्रम करायचा नाही. आता हा नाही म्हटल्यानंतर तिला चेव आला. म्हटले असं कसं, कार्यक्रम करावंच लागेल म्हटली. तो म्हटला बरं ठीक आहे, कार्यक्रम करायचा म्हणते ना, मग आपल्या परिसरातला एखादा कीर्तनकार, योगेश महाराज आहेत, थोरात महाराज आहेत, आमचे गालांदे महाराज आहेत, ओमकार महाराज, आपल्या परिसरातला दळवी महाराज आहेत, एखादा कीर्तनकार बोलू म्हटले हा अजिबात नाही. मग आई माझी मायेचा सागरच आला पाहिजे, आणि आई माझी मायेचा सागर जर नाही भेटला तर मग किमान पिंगळा तरी आला, येतोय लक्षात? या दोघाशिवाय तिसरा नको, दोघाशिवाय तिसरा नकोच म्हटले. एक तर आई माझी मायेचा सागर, नाही तर पिंगळा. सगळा महाराष्ट्र धुतला महाराज, आणि तुम्हालाही तेच लागतं. इकडं पिंगळा म्हणू म्हणू कमवायचे आणि कुठीनं तिकडं घालायचे. विठाला विठाला सांगितलं, साधा महाराज जमणारच नाही म्हटली. काय साधा महाराज, उलट सगळं तिचं, साधा महाराज जमणार नाही म्हटले, मोठाच महाराज आला पाहिजे. आता मोठा कशाने ते काय आपल्याला आत्तापर्यंत कळालं नाही. दाढी बॉडी गाडी नेमकं काय, कशाचं पाकिट मोठं तो मोठा, हे तुमचं तुम्हाला लकलाभ. आणि गावगावी असाच पचका झालाय महाराज, 4-2 जण असतात, नाही नाही हे नको तोच पाहिजे, तो नको तोच पाहिजे, मी पैसे देतो एकटा पण तोच आणा, मी पैसे 50 नाही 60 देतो पण तोच पाहिजे. याच्यामुळं सगळ्या सप्त्याचं एक वर्ष मोठा करतात आणि दुसऱ्या वर्षी ते सप्त्याकडे पाहत सुद्धा नाहीत का सप्त्याचा सत्तानास महाराज. त्याच्यापेक्षा आपलं चाललंय असं चलू द्या ना. ऐका, ती म्हटली नाही नाही मोठाच महाराज लागेल. बरं म्हटले ठीक आहे, कीर्तनकार मोठा बोलू, गायक आपले साधे नाही नाही मोठेच लागतील, ठीक आहे, साऊंड सिस्टीम साधी नाही नाही मोठीच लागेल. बरं मग जेवण नाही करायचं, नाही म्हटली पंचपक्वान्नाचं जेवण करायचं, पंचपक्वान्नाचं जेवण करायचं. आता याच्या डोक्यात तेच होतं, पण यांनी उरफाटं बोलून बोलून काय केलं महाराज, सगळं करून घेतलं. योगायोग असा झाला, वर्षश्राद्धाचा दिवस उगवला, किर्तन चालू झालं, सगळी पूजा झाली, किर्तन संपत आलं आणि मग हातामध्ये नैवेद्य घेतला. हा म्हटलं एक काम करू, घराच्या बाहेर जाऊ आणि इथंच नैवेद्य देऊ. नाही नाही म्हटले, आपल्या गावाच्या नदी कडेला नदी आहे, नदीच्या किनारी गेलं पाहिजे. नदीच्या किनारी गेला, म्हटलं नदीच्या काठावर नैवेद्य ठेव. नाही म्हटले पाण्यात जावं लागेल. घोट्या इतक्या पाण्यात गेली, म्हटलं आता नैवेद्य सोडू. नाही म्हटले अजून पुढं जावं लागेल. गुडघ्या इतक्या पाण्यात गेली, म्हटलं आता नैवेद्य सोडू. नाही म्हटले अजून पुढं जावं लागेल. कमरे इतक्या पाण्यात गेली, म्हटले आता नैवेद्य सोडू. नाही अजून पुढं जावं लागेल. छाती इतक्या पाण्यात गेली, म्हटले आता तरी नैवेद्य सोडू. म्हटले असं कसं, मामांजीपर्यंत पोहोचला पाहिजे म्हणून अजून पुढं गेली. जशी पुढं गेली तशीच गेली, परत आली नाही. तुम्ही जागे आहेत ना? मला सांगायचंय काय, मला सांगायचंय काय, भगवान श्रीकृष्ण परमात्म्यानं त्या काळात सांगितलं बाईच्या जातीनं जास्त डोकं लावायचं नाही. तुम्हाला कळालंय नाही? कोणी सांगितलं? मग आता उद्यापासून जास्त डोकं लावायचं नाही. पप्याचा बाप जर म्हणला असं तर काय म्हणायचं आपण? तसंच. आणि पप्याचा बाप म्हणला तसं तर आपण काय म्हणायचं? तसंच. जास्त डोकं लावायचं नाही. आणि हे किती दिवस लक्षात ठेवणार आहे तुम्ही? सकाळपर्यंत ठेवलं तर नशीब महाराज. कालच्या महाराजांनी कोणता अभंग घेतला होता आता सांगता येणार नाही, आणि माझ्या कीर्तनातलं तुम्ही लक्षात ठेवणार आहे म्हणून यूट्यूब चॅनलवाला बोलवलाय. लक्षात आलं नाही तर लक्षात आणून देण्यासाठी. विठ्ठल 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 भगवान परमात्म्याने सांगितलं डोकं लावायचं नाही, यमुनेच्या किनाऱ्यावरती उभे राहा. यमुना मातेला सांगा, हे यमुना माते, आमचा पती भगवान श्रीकृष्ण परमात्मा जर आजन्म ब्रह्मचारी असेल, 9:13 झाले तर यमुना आम्हाला वाढते. नाविलाज झाला, सगळ्या नदीच्या किनारी गेले, हात जोडले, सांगितले यमुना माते जर आमचा पती भगवान श्रीकृष्ण परमात्मा आजन्म ब्रह्मचारी असेल तर हे यमुना माते वाढते. पाहता काय, यमुना दुभंगरी वाट तयार झाली. पलीकडे सगळ्या स्त्रिया गेल्या, सगळ्यांनी स्वयंपाक उतरून दुर्वास ऋषीच्या समोर मांडला, सगळ्यांनी दर्शन घेतलं. श्री संताची माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत या भावनेनं सगळ्यांनी दर्शन घेतलं. सगळ्या बाजूला बसल्या. दुर्वास ऋषीला भूक लागलेली, दुर्वास ऋषीनं जेवायला सुरुवात केली. आता ऐका, दुर्वास ऋषीनं जेवायला सुरुवात केल्यानंतर पाहता पाहता 1 2 3 100 1000 10,000 15,000 16,000 16,100 16,101 16,102 16,103 105 107 आणि 16,108 बायांनी आणलेला स्वयंपाक एकट्या दुर्वास ऋषींनी. तुम्ही जागे आहेत ना? तुम्ही जागे आहेत ना? तुमच्या डोक्याला जास्त टेन्शन नाही ना आलं? एकट्या दुर्वास ऋषींनी किती स्वयंपाक खाल्ला? 16,108 बायकांनी आणलेला स्वयंपाक कोणी खाल्ला? एकट्या दुर्वास ऋषीने. आणि कसा खाल्ला सांगू का? ते जे झापात आणला होता ना त्याला कण सुद्धा राहू दिला नाही, चाटून पुसून आणला. आता नैवेद्य साधूला प्रसाद द्यायचा, उष्टा करायला नको म्हणून यांनी चव सुद्धा पाहिलेली नव्हती. आणि यांना वाटलं होतं तिथं गेल्यानंतर दुर्वास ऋषी घास घास तरी देईल, नाही काय तर गुलाबजाम एक एक तरी देईल, नाही गुलाबजाम बालुशाही तरी, नाही बालुशाही जिलेबी तरी, नाही सगळी जिलेबी जिलेबीचा तुकडा तरी. <laughs> पण यांनी काही शिल्लक ठेवलं, सगळं संपवलं, सगळा सुपडा साफ केला.
आणि मग आता निराश झाल्या, आपल्या मोकळ्या पाट्या घेतल्या, निघाल्या आणि यमुनेच्या किनारी परत जायला आल्यानंतर यांच्या लक्षात आलं, म्हटले आता येताना देवाची शपथ देऊन आलोत ब्रह्मचारी पदाची, आता जाताना कसं जायचं? मग परत बाकीच्या तिथं थांबल्या आणि 4-5 जणी 8 जणी दुर्वास ऋषीकडे आल्या. म्हटले आता देवा पलीकडं, म्हटले साधू देवा पलीकडं जायचं कसं? दुर्वास ऋषीनं विचारलं येताना कसे आलते? म्हटले काही नाही, येताना असं म्हटलो की जर आमचा पती भगवान श्रीकृष्ण परमात्मा आजन्म ब्रह्मचारी असेल तर यमुने आम्हाला वाट दे. दिली का यमुनेने वाट? म्हटले हो दिली. एक काम करा, काय? यमुनेच्या किनाऱ्यावरती उभे राहा, हात जोडा आणि यमुना मातेला म्हणा, हे यमुना माते, जर दुर्वास ऋषीनं जन्माला आल्यापासून आत्तापर्यंत अन्नाचा एक कणही खाल्लेला नसेल तर यमुना माते वाट. ओमकार महाराज कसं आहे?
उपाशी 16,100 पाट्या खाऊन सुद्धा उपाशी असू शकतो.
हा हा नाही ते झालं, पण आता एक घोटाळा कसा आहे ते सांगा ना मला. किती बायांच्या हातचा स्वयंपाक खाल्लाय? 16,108 बायांच्या हातचा काय केलाय? स्वयंपाक खाल्ला. आणि तरी सुद्धा काय म्हणतोय? उपाशी. त्या म्हटल्या अरे महाराज असं कसं म्हटले, महाराज असं कसं जमणार, तुम्हाला आम्ही पाकिट दिलं होतं आणि तुम्ही नाही कसं म्हणताय? <laughs> पाकिट दिलं तर तुम्ही नाही कसं म्हणताय, पण कमी दिलं तर हे कोण सांगायचं? ऐका ना, तो विनोदाचा भाग सोडा, टेन्शन येऊ देऊ नका बरं का तुम्हाला. माझा स्वभाव थोडा आगावी त्याच्यामुळं घोटाळा, तुम्ही टेन्शन घेऊ नका. हे आपल्या गावाशेरचं आहे महाराज, हे काय पैशासाठी थोडंच चाललेलं आहे, खेळीमेळी आनंदी. आणि तुम्ही इतक्या दिवसानंतर बोलवायला लागले, हे काय कमी झालं का? नाही तर एरी शेजारचा वाफा नेहमी कसा असतो, इतक्या दिवस कोरडाच होतो, आता थोडं थोडं पाणी यायला लागलंय तर एकखटी कशाला कुठं ना करता, हळूहळू खाऊ. ऐका, दुर्वास ऋषीनं सांगितलं डोकं लावू नका. अरे म्हटले दुर्वास ऋषी, आमच्या समोर तुम्ही सगळा स्वयंपाक खाल्लाय आणि तुम्ही उपाशी कशावरून? त्यांनी सांगितलं बाईच्या जातीनं जास्त डोकं लावायचं नाही. कोणी सांगितलं? दुर्वास ऋषीने. अगोदर कोणी सांगितलं होतं? कृष्णाने. नंतर कोणी सांगितलं? दुर्वास ऋषीने. पण तरी तुमच्यात काही बदल झाला नाही, तुमची सवय काय अजून गेली नाही. ठीक आहे, असंच चालू द्या. दुर्वास ऋषीनं सांगितलं डोकं लावायचं नाही, यमुनेच्या किनाऱ्यावरती राहा, हात जोडा आणि यमुना मातेला म्हणा, हे यमुना माते, जर दुर्वास ऋषी जन्माला आल्यापासून आत्तापर्यंत जर उपासी असतील तर यमुना माते वाट दे. सगळ्या यमुनेच्या किनारी उभा राहिल्या, हात जोडल्या, प्रार्थना केली, हे यमुना माते, जर दुर्वास ऋषी जन्माला आल्यापासून आत्तापर्यंत जर उपाशी असतील तर यमुने वाट दे. पाहता का यमुना दुभंगली. परमार्थ परमार्थ म्हणजे जीवन नाही. फक्त गळ्यामध्ये माळ घालणं म्हणजे परमार्थ नाही, कपाळाला गंध लावणं म्हणजे परमार्थ नाही, फक्त आळंदी पंढरीची वारी करणं म्हणजे परमार्थ नाही. परमार्थाच्या अजूनही काही व्याख्या आहेत, त्या व्याख्याचा आपण कधीतरी विचार केला पाहिजे. मला 2-3 मुद्दे तुमच्यासमोर मांडायचे आहेत. परमार्थ नक्की करा, पण परमार्थ करत असताना देवाची संतांची सेवा नक्की करा, पण ती सेवा करत असताना आपल्या जीवनामध्ये काही लोकांचे आपल्यावरती ऋण आहेत, ते ऋण मात्र आयुष्यात कधी विसरू नका. 3 लोकांचे प्रामुख्यानं आपल्यावरती ऋण आहेत. पहिले ऋण आहेत आपल्या आईबापांचे, ज्यांनी आपल्याला जन्म दिला. दुसरे ऋण आपल्यावरती आहेत शेतकऱ्यांचे, ज्यांच्यामुळं आपण रोज पोटाला पोटभर खातो. आणि तिसरे ऋण आपल्यावरती आहेत देशावरती, सीमेवरती जे जवान रात्रंदिवस बंदुकी घेऊन आपल्या संरक्षणासाठी उभे आहेत, त्यांचे आपल्यावरती काय आहेत? ऋण आहेत. या तीन लोकांचे ऋण आपण कायम आपल्या स्मरणामध्ये ठेवले पाहिजे. आईबापांनी आपल्याला जन्म दिला, लहानाचं मोठं केलं, कोड कौतुक केलं, अगदी त्यांच्याकडं उपलब्ध सुविधा नसताना सुद्धा आपल्याला चांगल्या शाळेमध्ये घातलं, चांगल्या ठिकाणी शिक्षण दिलं, चांगल्या नोकरी मिळाली पाहिजे याच्यासाठी प्रयत्न केला. लायकीचा नसताना सुद्धा पण लग्न करून दिलं. कोणी ही उपकार कोणाचे आहेत? कोणीच देत नव्हतं. पण बाप 17 जणांच्या पाया पडला, आईनं 17 जणांच्या पुढं पदर पसरला आणि लायकी नसताना सुद्धा याचं काय करून दिलं? लग्न करून दिलं. याचा अर्थ असा आहे, आई बापाचे आपल्यावरती अगणित अशा प्रकारचे उपकार आहेत. आणि म्हणून तुमचं आमचं कर्तव्य आहे की ज्या आई बापांनी आपल्यावरती इतके उपकार केले त्या उपकाराची फेड अपकाराने कधी करू नाही. आई बापांनी आपल्याला तळ हाताच्या फोडाप्रमाणे जर लहानपणी सांभाळलं असेल तर ऐका, आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे तेच आईबाप उद्या म्हातारे झाल्यानंतर आपण सुद्धा त्यांना तळ हाताच्या फोडाप्रमाणेच जपलं पाहिजे महाराज. अहो एक विचार करा, आजच्या कीर्तनातून घरी घेऊन जा. तुम्ही लहान असताना आई जर एखाद्याच्या शेजाऱ्याच्या घरी जेवायला गेली आणि त्या जेवणामध्ये जर लाडू असेल ना, ती आई तो लाडू पदरात बांधून आणायची. कशासाठी? घरी माझा पप्या, माझा बाळू वाट पाहतोय, त्याला दोन घास खाता आले पाहिजे. खरं सांगा, तुम्ही रोज पारनेर नगर भाळवणी फिरता, किती जण घरी येताना आई बापासाठी लाडू घेऊन येतात बरं? नाही नाही, फरक आहे. आई बापाचं आपल्यावरती प्रेम आणि आपलं आई बापाचं प्रेम याच्यावरती फरक आहे. आणि म्हणून आपण आई बापाचे ऋण कधी विसरायचे नाही. माझा पहिला मुद्दा संपला. माझा दुसरा मुद्दा असा आहे, आपल्यावरती शेतकरी राजाचे काय आहेत? खूप मोठ्या प्रकारचे ऋण आहेत. शेतकरी जर या जगामध्ये नसेल तर जग चालणार नाही. एक वर्ष जर शेतकऱ्यांनी शेती केली नाही ना, सरकारला म्हणा तुम्ही काही करा, कुठूनही आयात करा आणि कुठेही निर्यात करा, एक वर्ष जर शेतकऱ्यानं शेती बंद केली तर या जगामध्ये उपासमारीनं किती माणसं मरतील याची गॅरंटी नाही. आणि तुम्हाला खरं सांगू, सगळ्याला जगवणारा शेतकरी राजा आहे, पण सगळ्यात जास्त हाल कोणाचे येतो? शेतकऱ्याचीच ना. सगळ्यात जास्त संकट कोणावरती आहेत? शेतकऱ्यावरती आहेत. शेतकऱ्याचे आपल्यावरती ऋण आहेत. रात्रंदिवस शेतामध्ये राबतो आणि आपल्यासाठी धान्य तयार करतो आणि त्या धान्याची जर किंमत पाहिली तर कवडी मोल अशा प्रकारची किंमत त्या ठिकाणी केली जाते. रात्रंदिवस आदबतो आणि बनवलेलं धान्य, पिकवलेला कांदा, पिकवलेलं सोयाबीन, पिकवलेला वाटाणा काडी मात्र आणि भावानं ज्यावेळेस द्यावा लागतो ना, त्यावेळेस त्या शेतकऱ्याची अवस्था जर पाहिली, त्याला धड रडताही येत नाही आणि त्याला धड हसताही येत नाही. 3 महिने 4 महिने शेतीमध्ये राबराब लाभला आणि ज्यावेळेस काहीतरी फळ मिळायचं त्यावेळेस अचानक सरकारने भाव काय केला? कमी केला. आणि फक्त शेतकऱ्यावर तेवढंच संकट नाही, शेतकऱ्यावरती महाराज भरपूर संकट आहेत. काही काही वेळा असं होतं, पाऊस आला काही जास्तच येतो, जास्तच येतो, सगळे नुकसान करून जातो. आणि काही काही वेळा पाऊस उघडला की लगेच उघडतो. आता सध्या पावसाची गरज आहे. ये रे ये रे पावसा, ये रे ये रे पावसा, शेतकरी राजा वाट पाहतो. ये रे ये रे पावसा, ये रे ये रे पावसा, शेतकरी राजा वाट पाहतो. आता शेतकरी वाट कशाची पाहतोय? पावसाची. पण पाऊस येत नाही. म्हणजे शेतकऱ्यांना सोपी संकट नाही. कधी आला तर जास्त येतो आणि कधी आला का लगेच उघडतो. अशा शेतकऱ्याचे आपल्यावरती ऋण आहेत. ज्या शेतकऱ्यामुळं आपण रोज पोटाला बोटभर खातो त्या शेतकऱ्याचे कधी उपकार विसरू नका. तुम्ही एखाद्या सोनाराच्या दुकानात गेले, लई जवळचा मित्र आहे, लई तुमचं त्याच्यावर प्रेम आहे आणि लई त्याचं तुमच्यावर प्रेम आहे, त्या सोनाराच्या दुकानात गेल्यानंतर किती किलो सोनं येताना बांधून देतो बरं? हा, <laughs> किती ग्रॅम, किती तोळे? अरे गुंजभर सुद्धा देत नाही. पण माझ्या शेतकऱ्याच्या शेतात जर तुम्ही गेले तर कधी मोकळ्या हातानं येऊ देत नाही. कांदे तरी देईल, बटाटे तरी देईल, लसूण तरी देईल, मिरच्या तरी देईल, काहीतरी देईल. शेतकऱ्याचं अंतःकरण उदार आहे, म्हणून शेतकऱ्याचे उपकार जीवनात कधी विसरू नका. आणि तिसरा मुद्दा सांगितला, सगळ्यात जास्त उपकार आपल्यावरती कोणाचे आहेत? ज्यांच्यामुळे आज गळ्यात माळ आहे, ज्यांच्यामुळे आपली कीर्तन प्रवचनं चालू आहेत, ज्यांच्यामुळे आपला परमार्थ चालू आहे, ज्यांच्यामुळं मंदिराला कळस आहे, ज्यांच्यामुळं अंगणात तुळस आहे आणि ज्यांच्यामुळं गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ आहे, अशा सीमेवर राहणाऱ्या त्या सैनिकांचे, त्या जवानांचे उपकार जीवनामध्ये कधी विसरू नका. एका तासासाठी जर जवान बाजूला झाले, एका तासासाठी जर सैनिक बाजूला झाले तर परकीय देश आपल्यावरती आक्रमण करतील आणि कितीतरी सेकंदामध्ये, कितीतरी मिनिटामध्ये, कितीतरी तासामध्ये, कितीतरी दिवसामध्ये सगळं संपून जाईल. ते असणारे सैनिक रात्र पाहत नाही, दिवस पाहत नाही, थंडी पाहत नाही, ऊन पाहत नाही, वारा पाहत नाही, गारवा पाहत नाही. या सगळ्या कठीण परिस्थितीमध्ये 24-24 तास हातामध्ये बंदूक घेऊन आपल्या देशाच्या सीमेवरती उभा आहेत. म्हणून आपण सगळे घरामध्ये सुरक्षित आणि आनंदानं जगतो. आपल्यावरती सगळ्यात मोठे उपकार त्या जवानांचे आहेत. ज्यांची ज्यांची पोरं देशसेवेसाठी आहेत ना, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. देशसेवेवरती जे जवान आहेत, या जवानामध्ये कोणत्याच पुढाऱ्याचं पोरगं तुम्हाला कधी पाहायला मिळणार नाही, कोणत्या कलेक्टरचं पोरगं तुम्हाला कधी पाहायला मिळणार नाही, कोणत्या 2 नंबरवाल्याचं पोरगं तुम्हाला कधी पाहायला मिळणार नाही. देशसेवा करत असताना सीमेवरती ते जवान आहेत ना, ते जवान जर पाहिले तर सगळे शेतकऱ्याची लेकरं आहेत. ते सैनिक कोण आहेत? शेतकऱ्याची लेकरं आहेत. शेतकरी उदार अंतःकरणाचा आहे. शेतकऱ्यांनी देशासाठी जवान दिले, किती त्यांचा त्याग आहे. देशासाठी एका आईनं आपलं लेकरू दिलं, देशासाठी एका बहिणीनं आपलं कुंकू दिलं आणि देशासाठी लेकरांनी आपला बाप दिला. आणि म्हणून अशा जवानांचे उपकार कधी विसरू नका. हिंदू धर्मातली आपण माणसं आहोत. हिंदू धर्माची तत्व जपण्याचा प्रयत्न करा. हिंदू धर्मामध्ये जर आपण जन्माला आलो असेल तर मग गर्व से कहो हम हिंदू आहे याची आपल्याला लाज वाटली नाही पाहिजे. आता हिंदू धर्माचं लक्षण मी कालच्या कीर्तनामध्ये सांगितलं. हिंदू कोणाला म्हणायचं? ज्याच्या कपाळाला बिंदू तो खरा तुमच्या येतंय लक्षात? काय सांगितलं? ज्याच्या कपाळाला बिंदू तो खरा हिंदू, ज्याच्या कपाळाला नाही बिंदू तो नाही हिंदू. उद्यापासून सगळ्यांनी कपाळाला काय लावायचंय? गंध लावायचा आहे. गंध लावल्याशिवाय घराच्या बाहेर पडायचं नाही. किमान बाकीच्याला कळालं पाहिजे हा माणूस हिंदू आहे, म्हणून कपाळाला गंध लावायचा. ते आपलं अर्ध कर्तव्य आहे. श्रेष्ठ धर्म आपला हिंदू आहे, ते हिंदू धर्माची जपवणूक करा, हिंदू धर्माला जपण्याचा प्रयत्न करा. हिंदू धर्मावरती आक्रमण होत राहणार आहेत, होत आहेत, इथून पुढच्या काळातही होतील. पण आपण जर सजग राहिलं, सावध राहिलं तर हिंदू धर्मावरती होणारे आक्रमण थोपवण्याची ताकद तुमच्या आमच्यामध्ये. याच हिंदू धर्मासाठी आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी, छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या देहाचं, आपल्या शरीराचं आणि आपल्या जीवनाचं बलिदान दिलं. त्यांचं बलिदान जर वाया जाऊ द्यायचं नसेल तर आज तुम्हाला जागं राहण्याची गरज आहे. काही दिवसापूर्वीच्या घटना जर तुम्ही डोळ्यासमोर आणल्या तर लव जिहादसारखी प्रकरणं आपल्या देशामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या नगर जिल्ह्यामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या परिसरामध्ये घडतात. कितीतरी त्रास तुमच्या आमच्या हिंदूसारख्या लोकांना आहे. आणि महाराज कीर्तन रोजच होत राहतील, परमार्थ रोजच आपण सांगतो, पण कधीतरी हे सुद्धा सांगणं गरजेचं आहे. त्याचं कारण येणाऱ्या पिढीला जर धर्मच कळाला नाही तर त्यांना परमार्थ सुद्धा कळणार नाही. म्हणून अगोदर धर्म कळणं गरजेचं आहे. हिंदू धर्मामध्ये जर आपण जन्माला आलो असतो तर आपण गर्वानं म्हटलं पाहिजे आम्ही कोण आहोत? हिंदू. मग त्याच्यासाठी लाज वाटायची गरज नाही. अहो काय ती लोक आहेत, ती त्यांच्या अभिमानात स्वाभिमानात राहतात आणि आपल्या लोकांना लाजा वाटतात. आपली पोरं कीर्तनाला येत नाहीत. आता इथं किती पोरं आहेत बरं कीर्तनाला? तुमच्या गावात काय कमी पोरं असतील का? पण नाही आले कीर्तनाला, हीच मोठी शोकांतिका आहे. खरं सप्ताह, खरे कीर्तन हे कोणासाठी आहेत? कोणासाठी? तुमच्यासाठी आहेत का? नाही नाही. तुमच्या आता वायरी तुटलेल्या आहेत, तुम्हाला कीर्तन ऐकून काही परिवर्तन नाही आहे. म्हणजे माझा राग येईल तुम्हाला. मला एक सांगा ना, तुम्ही इथं जे माणसं पुरुष मंडळी बसलेली आहेत ना, तुम्ही कीर्तन ऐकून सुधारणार नाहीत आणि तमाशा पाहून बिघडणार सुद्धा. तुमच्यात काहीच नाही. कीर्तन पाहिलं काय आणि तमाशा पाहिला काय? तमाशानं तुम्ही बिघडणार नाहीत आणि कीर्तनानं तुम्ही सुधारणार नाही. तुमचं जीवन आता संपत चाललेलं आहे. कीर्तनाची खरी गरज कोणाला असेल तर तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनी. तरण्यासाठी, तरुण पोरासाठी कीर्तन आहेत. आणि म्हणून उद्यापासून एक काम करा, तुम्हाला सगळ्याला माझी विनंती आहे, तुमच्या सगळ्यांची पोरं घरी बसलेली आहेत ना, जर घरी राखण करायची गरज असेल या म्हाताऱ्या घरी ठेवा, हे म्हातारे घरी ठेवा राखण करण्यासाठी. पोरं राखण करण्यासाठी ठेवू नका, ते नुसते राखण नाही करीत. आजचे दिवस बसा, ते राखण नाही, ते मोबाईलच पाहत बसते, दुसरे काही कामं करीत नाहीत. राखण करायची असेल तर म्हाताऱ्या घरी ठेवा, राखण करायचं असेल म्हातारे घरी ठेवा. आणि उद्यापासून कीर्तनाला येताना अजून 5 दिवस शिल्लक आहे, प्रत्येकाने आपल्या आपल्या पोरांना कीर्तनाला घेऊन यायचं आहे.
जर पोरांनी किर्तन ऐकली, जर पोरांमध्ये परिवर्तन झालं तर आपल्या गावामध्ये परिवर्तन होईल, गावात परिवर्तन झालं तालुक्यात परिवर्तन होईल, तालुक्यात झालं तर जिल्ह्यात होईल, जिल्ह्यात झालं तर महाराष्ट्र राज्यात परिवर्तन होईल आणि महाराष्ट्र राज्यात जर परिवर्तन झालं तर आपल्या देशात परिवर्तन होईल. त्याच्यासाठी तरुण कीर्तनामध्ये आला पाहिजे आणि तरुणाला आणायची जबाबदारी आजच्या तिसऱ्या दिवशी मी तुमच्या सगळ्यावरती सोपवतोय. मी परत कीर्तनाला नक्कीच जरी मला येणं झालं नाही पण मी इथं फोन करून चौकशी केल्याशिवाय राहणार नाही. भाऊसाहेब सगळ्याला सांगा, उद्यापासून प्रत्येकाने आपलं पोरगं कीर्तनाला घेऊन यायचं, उद्यापासून प्रत्येकाने आपली मुलगी कीर्तनाला घेऊन यायची. त्यांना कळू द्या धर्म म्हणजे काय, त्यांना कळू द्या परमार्थ म्हणजे काय, त्यांना कळू द्या संत म्हणजे काय, त्यांना कळू द्या देव म्हणजे काय. हे ज्या दिवशी त्यांना कळेल त्या दिवशी आपला सप्ताह सफल झाला. आपण सगळी मंडळी मोठ्या प्रेमानं, आनंदानं, श्रद्धेनं नामसप्ताह करता. आपले सगळ्यांचे आभार.